आज या राज्यातला धनगर समाज या राज्य सरकारला अंतिम इशारा देण्यासाठी थी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे याच भूमीमध्ये मराठा बांधवांनी या राज्य सरकारच्या विरोधामध्ये निर्णायक मेळावा घेतला होता आणि इथंच निर्णय घेतला मुंबईला जायचा आणि आरक्षण त्यांना या राज्य सरकारने दिलेलं आहे दोन्ही आंदोलनासोबत सुरू होती एका बांधवाला न्याय दिला आणि दुसऱ्याच्या तोंडावर काठी मारण्याचं काम ह्या राज्य सरकारनं केलेलं आहे धनगर बांधव शांत होता शांत आहे पण आता तो शांत बसणार नाही आणि या शांततेचं उग्ररूप आज या राज्य सरकारला आम्ही इशारा देऊन आणि निर्णय घेऊन दाखवणार आहोत राज्यातल्या विविध ठिकाणाहून हा समाज या ठिकाणी येत आहे सगळी व्यवस्था झालेली आहे सगळ्या खुर्च्या सगळं सगळं काही तयारी पूर्ण झालेली आहे त्याच्यात फक्त महिलाच राहतील आणि त्यांची पाण्याची नाश्त्याची सर्व सोय आम्ही इथं केलेली आहे आणि जास्तीत जास्त संख्येने महिला उपस्थित राहणार आहे इथं आणि महिलेला कुठल्याही प्रकारचा कसलाही त्रास होणार नाही त्यासाठी एक आम्ही आमचं एक मुलं ठेवलेले आहेत काही महिला ठेवलेल्या आहेत काही स्वयंसेविका म्हणून आमच्या काही महिला मुली इथं उभा राहणार आहेत आता ही इशारा सभा आहे आम्ही खूप वर्षापासून ह्यांची पंच्याहत्तर वर्षापासून आम्ही ह्या सरकारची वाट बघून बघून आमच्या पिढ्याला पिढ्या नष्ट होत चाललेल्या आहेत आणि आम्हाला आरक्षण पाहिजे हे आमच्यासाठी किंवा आम्हाला कुठल्या फॅसिलिटी नाही तर आमच्या मुलांच्या शैक्षणिक आरक्षणावर खूप मोठी गदा पडत आहे राजकीय आरक्षणामध्ये सुद्धा बघा जर आम्हाला एस आरक्षण असतं तर आज आमचे कितीतरी आमदार राहिले असते बघा तुम्ही वरी सरकारमध्ये आमच्या बोटावर मोजणे काही आमदार आहेत एक दोनच खासदार आहेत आणि परत हे सरकार आमच्यासोबत नेहमीच खेळ करतो आहे की राज्य सरकार केंद्र सरकारवर ढकलते आणि केंद्र सरकार राज्य सरकारवर सरकार ढकलते नेमकं म्हणजे आमचा गुन्हा तरी काय आहे धनगर समाजाचा दोष तरी काय आहे तुम्हाला धनगर समाजाचा एवढा तिरस्कार का आहे हे जर मला आत्ता तर आत्ताच्या सध्याच्या घडीला मला शिंदे सरकारलाच हे विचार वाटायला की की शिंदेसाहेब तुम्हाला धनगर समाजाची ॲलर्जी आहे का ॲलर्जी असेल तर तसं सांगा मला धनगर समाजाची ॲलर्जी आहे मी धनगर समाजाच्या हिताचा निर्णय घेऊ शकत नाही देवेंद्रदादानी पण आम्हाला ह्यापूर्वी सांगितलं होतं की मला काय म्हणजे मला निवडून द्या भाजप सरकारला मतदान करा मी पहिल्या कॅबिनेटला तुम्हाला म आरक्षण देईन पण मी देवेंद्रदादाला विचारते देवेंद्रदादा क्या होत ओ वादा ओ वा कसं हो तुम्हाला इरादा कुठं गेलं तुमच्या ते आना शपता खोटाळले कुठले धनगर समाजाला आरक्षण दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहीत